माळीवाडा येथे विविध हिंदुत्ववादी संघटनांकडून एकत्रितपणे मूक निदर्शने. महाराष्ट्र राज्यात मिशनरांच्या तसेच इतर धर्मांकडून होणाऱ्या निर्बंधांची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी नगर शहरातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रितपणे आज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केली. धर्मांतरांचे वारंवार प्रकार वाढत असून ते बंद होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने कायदा आणावा आणि या कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी रविवारी 22 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.
आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षापासून या अहिल्यानगर शहरात, जिल्ह्यात शाळांच्या माध्यमातून, रुग्णसेवेच्या माध्यमातून गोरगरीब हिंदूंचं मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अनेक अशा शाळा आहेत ज्या शाळेमध्ये शिक्षक लहान मुलांना गंध लावून देत नाही, बांगड्या घालून देत नाही, टिकल्या लावून देत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शाळेची फी घेऊन सुद्धा त्या ठिकाणी हे हिंदूंना त्यांच्या धर्म संस्कृतीपासून लांब करण्याचं षडयंत्र या ठिकाणी करत आहे. आपण पाहतोय की काही अनेक अशा शाळा आहेत ज्या ठिकाणी येशू ख्रिस्ताच्या मूर्त्या आपल्याला दिसतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी साधं फोटो सुद्धा त्या ठिकाणी लावून देत नाही. या शाळांना व या राज्य सरकारला आमचं या ठिकाणी इशारा आहे की जर या ठिकाणी ह्या धर्मांतराचं काम थांबवलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रभर आंदोलन करू व त्याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील. या राज्य सरकारनं त्वरित या ठिकाणी पाऊल उचलून धर्मांतरण बंदी कायदा लागू करावा, ही आमची सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी मागणी आहे. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. आज आपण पाहायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रभरासोबत अख्ख्या भारतभर रुग्णसेवेच्या नावाखाली, गोरगरिबांची मदत करण्याच्या नावाखाली मोठ्या संख्येमध्ये धर्मांतर होत आहे. तर त्याच अनुषंगाने अख्ख्या महाराष्ट्रभर व केंद्र सरकारने सुद्धा दखल घेऊन धर्मांतर प्रतिबंधक कायदा लागू करावा व जे गोरगरीब हिंदू आहेत त्यांचं धर्मांतर होण्यापासून रोखावं. आज आपण पाहिलं गेलं की संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अनेक ख्रिश्चन धर्मियांच्या शाळा आहेत. त्या शाळेमध्ये गोरगरीब हिंदूंचे जे कुटुंब आहेत ते लालच देऊन कुठेतरी धर्मांतरित केले जात आहेत. ते रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कठोर असे पावलं उचलावेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर आम्ही सर्वांनी मूक आंदोलन केलेलं आहे. जर महाराष्ट्र सरकारने याची दखल घेतली नाही व त्वरित धर्मांतर प्रतिबंधक कायदा लागू केला नाही किंवा आणला नाही तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन सुद्धा या ठिकाणी केल्याशिवाय शांत बसणार नाही.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की धर्मांतर हा कायदा ह्या महाराष्ट्र सरकारबरोबर, महाराष्ट्र राज्याबरोबर केंद्र सरकारने देखील लागू करावा संपूर्ण देशभरामध्ये. आपण पाहतो अनेक वेगवेगळी लोक, अनेक वेगवेगळी मंडळी ही आता धर्मांतराच्या बाबतीत पुढाकार घेतात आणि त्या त्या जसं आताच या मंडळींनी सांगितलं की वेगवेगळ्या शाळा असतील, महाविद्यालय असतील किंवा त्याच्यामध्ये काही कुटुंबांना हेरण्याचं काम देखील काही मंडळी सातत्याने करत असतात. आणि म्हणून तशा प्रकारची आता उपाययोजना या कायदा अंमलात आणून या राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये आता तो कायदा अंमलात आणण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे. आणि त्याच्याकरता सरकारपर्यंत हा संदेश पोहोचवण्याकरता आज एक मूक आंदोलन आज या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आज प्रामुख्याने सर्व भूमिका मांडण्यात आल्या आहे आणि राज्य सरकारकडं या विधानसभेचा सदस्य म्हणून याचा पाठपुरावा करण्याचं काम, त्याचा पत्रव्यवहार करण्याचं काम, त्याची मागणी करण्याचं काम देखील आम्ही सरकारकडं पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा घटना आढळत असतील तर त्या त्या ठिकाणी तिथं आम्ही सगळे मंडळी जाऊन तिथं गुन्हे दाखल करण्याची देखील मागणी पुढच्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळे याच्या बाबतीतल्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून राबवण्याकरता पाठपुरावा करणं आणि सरकारने देखील याच्या बाबतीत लवकरात लवकर खबरदारी ओळखून, जसं आपण पाहतो की काही राज्यांनी आता आपण पाहिलं की वक्फ बोर्ड सारखा कायदा देखील तिथं झुगारण्यात आलेला आहे, सरकारने तिथं निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीत सगळ्या वेगवेगळ्या भूमिका मांडणं आणि त्याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. सरकारने देखील याच्या बाबतीमध्ये गांभीर्य ओळखून त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये ठोस पावलं उचलावीत अशी सरकारला आज या निमित्ताने नम्र विनंती करत आहोत.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।